नाव सुहास धर्माचे कदम. आज एक 1.5 वर्ष झालं माझी बायको गेल्याच्यानंतर, बायको ऑफ झाल्याच्यानंतर. तर गेल्याच्यानंतर तरी मुलगा चांगला होता, पण आता बायको गेल्याच्यानंतर मुलगा एकदम दारूच्या नशेत आणि आजूबाजूला म्हणजे तीन लेडीज, ललिता वरिष्ठ ही काँग्रेसची कार्यकर्ते आहे, दुसरे वित्तर मनीषा मोरे, कविता और धीरा झा हे भाजपचे कार्य आणि वार्ड अध्यक्ष निलेश गुरव हे काँग्रेस भाजपचे कार्यकर्ते आहेत. नाही, भाजपचे कार्यकर्ते असल्यामुळे ह्यांचा हा धंदाच आहे एक की लोकांचे रूम हडप करायचे. आणि गेले मला भरपूर म्हणजे जातीभेदावरून हे करायला लागले, कारण मी एकटा बौद्ध समाजाचा आहे ना. बौद्ध समाजाच्यावरती जेवढा अन्याय होतो, ज्यावेळी भरपूर असं सहन केला मी, कारण 1.5 वर्ष. आता बोललो सहन करण्याची शक्ती आपल्याकडे राहिली नाही, तर आता काय दुसरं पाऊल काय, पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्याच्यानंतर माझं दुसऱ्या लेटरचा रिप्लाय पोलीस स्टेशननी मला दिलं नाही आणि ह्या लोकांनी मला घराची बाहेर काढायला लावलं. म्हणजे काढायची परिस्थिती म्हणजे सोडून जायचा रूम एवढ्या परिस्थितीपर्यंत आणलं, कारण ह्या लोकांना रूम हडप करायचे नाही. ह्या लोकांची ह्या एक धंदा, एक प्रकार आहे हा जुगार. ह्या लेडीजची कोणाला दहशत करायचा, कोणाला मारायचं, कोणाला. आज माझा जाण्याचा रस्ता बंद करून टाकला आहे, नळाचं पाणी कनेक्शन बंद करून टाकलं आहे. एक कनेक्शन चालू केलं पोलीस स्टेशनला, पोलिसला आणून म्हणून दुसरं बंद केलं. असे अनेक प्रकार हे लोक, लेडीज लोक त्या एरियात म्हणजे जू एरियात ह्या असे अनेक प्रकार ह्या लोकांचे चालू आहेत आणि ते चालूच आहेत अजूनपर्यंत.
त्यामुळे तुम्ही आता अजून तुम्हाला न्याय मिळाला नाही आहे?
हो, मला न्याय भेटत नाही म्हणून मी धरणं आंदोलनाला बसलो आहे. जोपर्यंत माझा न्याय भेटत नाही, सिनियर साहेब किंवा मुख्यमंत्री मला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, उपोषणाला बसणार मी. हे माझं.
तर तुमचं जे पुढील भूमिका काय असणार आहे, जर इथून ही सुद्धा तुम्हाला न्याय मिळाला नाही तर?
हा, माझी पुढील भूमिका ह्यांच्यावरती, ह्या लेडीजवरती कठोर कारवाई व्हावी ही माझी भूमिका आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावरती कठोर काही कारवाई होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.